जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील चौधरवाडी या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी सालाबादप्रमाणे भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, ह्याचं नाव काय?
नाग्याबाई.
मित्रांनो, नाग्याभाई हे कोणेगावचा ना?
हा, कोणी.
कोणेगावचा नाग्याभाई आलेला आहे मैदानामध्ये. आज कसं नियोजन आहे?
पिवळे वादळ.
पिवळं वादळ आहे. बरं, पिवळं वादळ ह्याच्याबरोबर पळणार आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले चौधरवाडीच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, नांद्या पण आलाय. नांद्याचं गाव कुठलं दादा? राजुरी. आज कसं काय नियोजन आहे? कुणाबरोबर दिसेल पळताना? रावडी बरोबर. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, बैलगाडी शर्यत क्षेत्रातले देव माणूस म्हणून ज्यांची ओळख आहे ते अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचे राज्य अध्यक्ष आदरणीय नितीन आबा शेवाळे यांचा पाखरे सुद्धा मैदानामध्ये आलाय. दादा नमस्ते. आज लय लवकर आलाय.
हा, लांब आहे.
लांब आहे. किती किलोमीटर पडलं?
आम्हाला इथनं 100, 105, 110.
बरोबर. आज कसं काय नियोजन आहे?
केले मालकांनी.
बरं बरं. कोणाबरोबर दिसेल पळताना?
काय चिमणे असेल म्हणून.
चिमणे बरोबर चालले का नियोजन? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा आजच्या मैदानासाठी.
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव काय दादा?
सुरेश शंकर पात्रे.
बरं, आणि गाव कुठलं?
कोळपवाडी.
कुठं आली ही
कोपरगाव तालुका, शिर्डी साहेब.
कोपरगाव तालुक्यात आला होय? शिर्डीहून आला?
शिर्डी दादा.
बरं बरं. आणि ह्याचं नाव काय दादा? बादशाह. कुठल्या खांदी? डाव्या खांदी. बरं बरं. पहिल्यांदाच आला का इकडे काय?
हा.
दुसऱ्यांदा. पहिला कुठला बैल घेऊन आला होता?
पहिला बी मल्हार जोडीला होता.
हा.
आणि आता बी मल्हार जोडीला आहे.
मल्हार कुठला?
कोळपेडीचा आहे तो.
कोळपड त्याच भागातलं, तुमच्या तिकडचीच बैल आहेत. एवढ्या लांबनं पैरे करून इकडे येत आहे पळायला, काय विशेष?
काय विशेष, गाडी पळते म्हणून येते.
गाडी पळती म्हणून. तिकडं तीन फेऱ्याची मैदान कशी काय?
तिकडे चांगले ना.
चांगली आहे. बरं बरं, बऱ्याच बरं बरं.
पावसामुळे थोडं बंद आहे तिकडे.
इकडून आमंत्रण येतं म्हणून इकडे यावं लागतं.
बरं बरं, आमंत्रण येतं त्यामुळे. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. नमस्ते.
नमस्कार, बोला.
आपलं नाव दादा?
ओंकार शहाजी मुरकुटे.
बरं, आणि गाव कुठलं?
वाडे बोलाय.
वाडे बोलाय. आणि ह्याचं नाव काय दादा?
चित्ता.
चित्ता आहे. कुठल्या खांदी?
डाव्या खांदी बोलतो.
बरं बरं. आज कसं काय नियोजन आहे?
व्यवस्थित आहे.
बरं, कुणाबरोबर पळताना दिसेल?
सरजासोबत.
कुठला?
जेजुरी करा.
जेजुरीच्या सर्जा बरोबर मित्रांना पळताना दिसणार चित्ता. कुठल्या खांदी चित्ता?
डाव्या खांदी.
डाव्या खांदी. किती मैदान आहे इकडचं?
आता हे तिसऱ्या मैदानात आहे.
ह्याच फाटीवरती?
त्याच फाटीवर.
बरं बरं. काय रिझल्ट होते मागच्या दोन मैदानातले, कसं काय?
गट पास आहे दोन्हीकडे.
गट पास आहे. बरं, चला, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
आपलं नाव दादा?
माझं नाव अमोल बेलुकर.
कुठलं गाव?
आळंदी देवाची.
आळंदी देवाची. कोणती बैल आणली दादा?
हा ससा आणि तो कॅप्टन.
मित्रांनो, ससा आणि कॅप्टन आलाय. ससा कुठल्या खांदी?
हा उजवी खांदी.
उजवी. आणि कॅप्टन?
तो दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी. कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन नाही, तो नियोजनाचा बादशाह झोपलेला आहे.
जो आपल्याला आहे. बरं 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 पण दोन्ही वेगवेगळे पैरे आहेत का एकत्र पण?
वेगवेगळे
बरं, किती मैदान आहे ह्या भागातलं?
या भागातले भरपूर मैदान खेळले.
बरं बरं गुलालात किती वेळा?
गुलाला आता सांगू शकत नाही, बऱ्याच वेळा गुलाला.
बराच वेळा गुलाल. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हा.
नमस्ते.
नाव काय आपलं दादा?
बांधव बंदर.
बरं, आणि गाव कुठलं?
एकविरा.
एकविरा लोणावळा. बरं, आज कुणाला घेऊन आलाय?
हरण्या.
हरणे. आणि आज कसं काय नियोजन आहे दादा?
हरण्याचं आहे घरची गाडी आपली.
घरचीच गाडी, मित्रांची गाडी पाळणार. त्याचं नाव काय माहिती? तो पाळणार का तुला?
लक्ष.
लक्ष. हरण्या आणि लक्ष.
हा.
मित्रांनो, इकडं हरण्या आहे बघा आणि हा लक्ष. लक्ष कुठला आहे?
कुठलं एकविराचंच.
एक विराचा आहे. कुठल्या खांदी लक्ष देऊ?
दोन्ही खांदे पळतो हा, दोन्ही खांदे आपण.
दोन्ही खांदी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा मैदानासाठी. मित्रांनो, राणा पण आलाय. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
शुभम गोपाळे.
बरं, आज कसं काय राणाचं नियोजन?
राणाच नियोजन हरवेमधले पाहुणे आपलं.
बरं. बरं बरं रुद्र आहे.
त्यांचं रुद्र आहे.
राणाचं कुठल्या खांदी?
डाव्या खांदी.
डाव्या खांदी राणा आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. हॅलो नमस्ते. आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
वादळ.
वादळ. मित्रांनो आलंय बघा, वादळ मैदानात दाखल झाले. आज कसं काय नियोजन आहे? किती बैल आहेत आपले आज?
अमित शेठ.
अमित शेटणीकडे नियोजन आहे.
दोन बैल आहे.
कोण कोण आहे आज?
धन्यवाद.
चिमणी आणि वादळ दिसणार आहेत मैदानात. मित्रांनो, चांगले नियोजन केले. वादळ कोणाबरोबर दिसेल?
शेट.
शेटनेच नियोजन केलं. बरं.
नाही काय.
होय, माहित नाही. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सैतान पण आलाय. सैतानचं गाव कुठलं मित्रा? मुरुम शेनवडे. बरं, आज कसं काय नियोजन आहे सैतानचं?
चांगलं नियोजन आहे, घरचीच गाडी.
घरचीच गाडी. कबाली आणि सब कबाली कुठला?
4x4.
4x4 Kabali आणि सैतान आपल्याला पळताना दिसणार आहे बघा. सैतान दाखल झाला मैदानात. चला दादा, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद. नमस्ते.
आपलं नाव?
योगेश रायगड.
गाव कुठलं दादा?
आयऱ्याच आहे.
आहे रे मोर.
पुनावळे रावेत.
रावेतचा आहे. बरं, आणि कोणकोणती बैल आणलीत?
लक्षांत फौजी.
मित्रांनो, हा फौजी बघा, इकडे पाहू शकता.
मागच्या वेळेस फायनलला राहिला होता.
ह्याच मैदानावर का?
हा, इथंच.
इथंच.
4 नंबर सेमीत होता आणि ह्यो 1 नंबर सेमीत होता.
बर. एक नंबर. दोघं पण फायनल राहिली होती.
हा, दोन्ही पण.
बरं, म्हणजे लकी म्हणायची फाटी तुम्हाला.
हा.
मित्रांनो.
त्याचं नाही काय, बैल राहतात फायनलला दोन्ही.
बरोबर. फौजीचं कसं काय नियोजन आहे आज?
आज फौजीचं शेट गेलं नियोजन.
शेटने केलंय. बरं, फौजी कुठल्या खांदी हो दादा?
दोन्ही खांदी बैल पळतो.
दोन्ही खांदी. आणि
आता सध्याला चालूला सगळ्या डावीच्या फायनल.
डावीच्या फायनल. आणि लक्ष ना?
हा, लक्ष.
लक्ष कुठल्या खांदी?
उजवीनं पळतो.
उजवीने. आणि मागच्या वेळेस कुणाबरोबर पायरा होता फायनल राहिला त्यावेळेस?
बागी बरोबर होता.
बागी बरोबर. आणि ह्याचा?
काशी.
काशी बरोबर होता. बरं, चांगले नियोजन केलं ते. आज बी कसं काय नियोजन आहे?
आज पण सेटने गेले, आज पण चांगलंच नियोजन आहे. दोन्ही बैलांचं.
नियोजन आहे. बरं, फौजी काय नाव ठेवले तिथं?
फौजी पहिल्यापासूनच, म्हणजे आपण घेतला आधी त्याच्यापासून आधीच त्यांच्याकडे नाव फौजी होतं.
फौजी होतं. बरं, त्याच्यामुळे फौजीच ठेवले.
हा.
बरं, सचिन भाऊ कधी यायचे काय?
येतील आता अर्ध्या पाऊण तासात येतील.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा मैदानासाठी.
धन्यवाद.